नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार, मी धनाजी सर्जेराव सजगणे, मुक्काम पोस्ट पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा.
बरं, आता ही आपली डाळिंबाची बाग आहे, किती झाड आहेत?
पाचशे सत्तर झाडं आहेत.
बरं, कसं खताचं व्यवस्थापन केलं?
आता पहिल्यापासून आम्ही रासायनिक अजिबात वापरलं नाही,
बरं, म्हणजे केमिकल याला कसलेच नाही.
केमिकल अजिबात वापरलं नाही.
बरं
सुरुवातीला आम्हाला काय सॉईल चार्जरबद्दल माहीत नव्हतं, परंतु आम्ही यूट्यूब वगैरे जरा बघितल्यानंतर आम्हाला ते समजलं, व्हिडिओ बघितल्यानंतर.
बरं, व्हिडिओ बघितलं म्हणजे तुम्ही. बरं
आणि परत आम्ही ते यूट्यूबवरनं नंबर शोधला आणि फोन केला.
बरं बरं
फोन केल्यानंतर आम्हाला ओंबाशांचा त्यांनी नंबर दिला, दहिवडींना नंबर दिला.
बरं, म्हणजे स्वप्नील दहिवडीतून तुम्हाला नंबर भेटला.
म्हणजे आम्हाला दुकानाची तरी माहिती झाली, म्हणजे दुकान <laughs> कुठं आहे काय हे सुद्धा आम्हाला काय माहीत नव्हतं, तुमचं सॉईल चार्जरचं विकता कुठं काय.
बरं, हां, बरं, माहीत नव्हतं, काहीच माहीत नव्हतं. बरं, हां हां हां,
तर मग ह्यांचा नंबर दिल्यावर मी ह्यांना फोन केला.
बरं,
पहिल्या वर्षी लावलं त्यावेळी काय वापरलं नव्हतं आम्ही,
म्हणजे पहिल्याच वर्षी जेव्हा प्लांटेशन केलं तेव्हा काहीच वापर नव्हतं.
काय काय आम्ही कडू पेंट असं वगैरे टाकलो होतं सुरुवातीला,
हां हां, सुरुवात.
शेणखत वगैरे भरलं होतं त्यांनी.
शेणखत वगैरे आम्ही भरलं होतं सुरुवात.
बरं बरं,
पण त्यानंतर हे तुमचं यूट्यूबचं बघितलं, एस सी टीचं सगळं व्हिडिओ बरंच बघितलं आम्ही, दररोज एक दोन आम्ही व्हिडिओ घरात बघतो.
बरं बरं बरं, म्हणजे सर्व्हिस बघता.
हा, दोघंच आम्ही बघतो, दोन मुलं आहेत ती बाहेर आहेत म्हणजे शाळेला वगैरे.
हां, बरं, हां, बरं, हां, बरं,
त्यानंतर ओंबाश साहेबांचा आम्हाला नंबर मिळाल्यानंतर आम्ही तिथं दुकानात गेलो. असं अशी बाग आहे माझी, असं असं करायचं आपल्याला, मला खतं तुमची वापरायची आहे ती, असं म्हणजे एक विश्वास निर्माण झाला.
बरं, म्हणजे माहिती सगळी घेतली. बरं बरं,
म्हणजे यूट्यूबवरचं ते फळं बघून, झाडं बघून, हां अशा पद्धती.
बघून, हां, झाडं बघून. पहिला बेसोडस तुम्ही किती किलोनं भरला आणि काय काय भरला?
चार किलोनं भरला पहिल्यांदा,
हां, कृषी अमृत चार किलो, R M P H,
हा, आणि R N P H सहा सहा किलो
सहा सहा किलोनं भरलं,
म्हणजे पहिला बेसोडस कृषी अमृत चार किलो आणि आर एम पी एच सहा सहा किलोनं
चार किलो, सहा
सहा सहा
भरला.
सहा किलो.
किलो
हो,
बरं, बेसोडस भरल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला आणि किती दिवसानं जाणवला
बेसळ डोस भरल्यानंतर साधारण बघा तीन आठवड्यानं फरक पडतोय, म्हणजे चांगला.
चांगला?
हां, साधारण दहा दिवसानं त्यावर चांगला म्हणजे चांगला म्हणजे झाडाला काळोख येते,
मग काय ब बदल काय बघा. बरं
काळ ते
झाडाला फुटवा फुटतोय, झाडाचं पान लांब होतंय.
बरं बरं
आणि आपल्याला अगोदर माझी डाळिंब होती, त्या डाळिंबीत आणि ह्या डाळिंबीत जमीन आसमानाचा फरक आहे.
बरं बरं,
पहिले तुमची केमिकलवर होती
हां, पहिली
केम
जुनी. हा,
नव्हतंच ना आपलं हे, म्हणजे जुनी म्हणजे किती दोन हजार तीनला आम्ही लावली होती,
बरं,
तीन ला लागली.
दहा वर्ष होते.
त्याच्यानंतर ना तुम्ही आत्ताच डाळिंब लावली.
हां, त्यानंतर आत्ताच लावली.
बरं, किती बेसोडच भरले आतापर्यंत?
आत्तापर्यंत
रेस्ट पासून मला वाटतं चार बेसल डोस भरले.
चार चार भरले त्यांनी.
चार बेसोडच भरले.
हा, चार बेस.
बर.
आता साईजच्या आधी एक अं, महिना भरलाय आम्ही, एक महिना झाला बेसल डोस भरून.
आणि साहेब कसं आहे, सगळ्यात महत्वाचं कसं, आता एकदा विश्वास निर्माण झालाय त्यामुळे ती ओंबाई साहेब सांगतील ती सगळं पैशाकडे आम्ही बघितलंच नाही.
हां हां बर बर पण
<laughs> म्हणजे बागातनं पैसे होतलं आणि आपलं पैसे जातलं, लॉस होईल काय असं आम्ही बघितलंच नाही.
बर
ती जी म्हणतलं ती आम्ही आपलं पंधरा दिवसाला दहा दिवसाला हम्म झाड झाडाला आपले पाच सप्टेंबर आता झाले एक तीन चार दिवस, तर दोन वर्ष झाली, फक्त दोन वर्ष झाली.
बर पण आज तुमच्या झाडाकडे बघून म्हणजे काय वाटतं तुम्हाला? बर. दोन वर्ष झाले आत्ताच्या झाडाला. बर.
आता दोन वर्षाची बाग आता हार्वेस्टिंगला आली आपली जवळ.
हार्वेस्टिंग आले.
चोवीस महिन्यात बघा.
आता जर बाग बघितली तर बागावर माल किती आहे? म्हणजे असं वाटतंय की दोन वर्षाच्या मानानं तुम्ही झाड माल भरपूर धरलाय.
हा, भरपूर शंभर फळ आहे, ऐंशी एकशे वीस काय काय झाड असे.
बर बर म्हणजे सेटिंग पण तुम्ही आता ते सांगत होते मगाशी आलेल्या.
हो, सेटिंग भरपूर झालं होतं. आम्ही ती कळी तो दुसरं काम करायचं का कळीच तोडायची हा मोठा प्रश्न निर्माण झाला.
<laughs> किती कळी तोडले, किती दिवस कळी ते सांगत होते, कळी भरपूर दिवस
<laughs> कळी जवळजवळ म्हणजे सेटिंग झाल्यानंतर आम्ही एक दोन महिने तर कळी तोडली असं.
कळी तोडून टाकली तरी पण माल एवढा आहे.
हो
आणि जर माल थिनिंग केलं, माल जर बघितला तर प्रत्येक बंचेस मध्ये माल आहे.
हो, आणि थिनिंग केलं परत, थिनिंग केलं. हो हो, बंचेस.
म्हणजे जेवढं तुम्ही आतापर्यंत त्या स्टोरी तयार झालं तेवढा माल झाडाने. आणि विशेष म्हणजे रान जर बघितलं तर पूर्ण खडकच.
हो
रान खडोकच
पूर्ण खडक आहे, वाळूसार रान आहे सगळं, म्हणजे वाळू असल्यासारखं,
हा बर.
वाळसारा. हा,
माती कमी आहे त्यात.
माती कमी.
माती कमी आणि वाळूसारा जास्त.
ह्या रानाचा साहेब फायदा कसा झाला की साडेतीन महिना पाऊस होता आमच्याकडं, तेवीस मे पासून पाऊस आहे.
बर. हा बर.
आत्ताच एक आठ दिवस जरा उघडीप आहे, नाहीतर कंटिन्यू पाऊस.
बर. कंटिन्यू पावसात
कंटिन्यू
मग ह्याच्यापेक्षा म्हणजे साईज वगैरे मोठी झाली असती ही.
झाली असती,
सारखं ह्या साऱ्यांनी पाणीच होतं.
पाणीच होतं.
हो, आणि ह्या रानामुळे हे आले.
बर.
ही जर दुसरं आपलं रान असतं प्युअर मातीचं तर त्याचा पाण्याचा निचराच म्हणजे मुळीच चालली
मातीचं
झाला नसता, मुळीच
चालले नसते.
नसती, झाली नसती असं
चालली नसती.
बर. म्हणजे आता जर बघितलं तर झाडाची म्हणजे फळाची संख्या पानापेक्षा संख्या जास्त वाटते. म्हणजे ह्याच नाही असं कुठल्या पण झाडाकडे बघितलं तरी काय सांगचाल बाकीचे आता शेतकरी पण बघायला येत असतील की?
पानापेक्षा झाली. हो हो हो. नाही, कसं आहे, जे जे माणूस पहिल्यांदा विश्वास ठेवत नाही, म्हणजे पैशाने ठेवत नाही किंवा
बर हम्म
हा,
म्हणजे माणसाला चेंज नको असतो लगेच, हळूहळू चेंज होतो.
बर
हां, मग लोकांनी अतिशय चांगल्या प्रतीचं खत आहे एस सी टी किंवा ती काय देतील ती सगळं त्यांचं काय असतील,
बर बर बर
वैदिक.
डो वैद्यकीय डोस असतील किंवा ड्रीपमधून सोडायचं मटेरियल असेल.
बर सॉईल चार्जर किती गेला असेल आत्तापर्यंत?
साठ लिटर सोडले.
हा सात.
साठ लिटर म्हणजे बाग आता धरल्यापासून.
हो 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 तुमचं चालू केल्यापासून मी साठ लिटर सोडले, म्हणजे
बर. आणि बर
हा.
आपलं खत चालू केल्यापासून.
चालू केल्यापासून
हम्म.
इतर शेतकरी तीन बेसल डोस मध्ये बागा कव्हर करतात, आपण अं, चार बेसल डोस दिलेत.
हम्म. हम्म.
चौथा बेसल डोस भरून एक महिना झाला.
हो, महिना झाला
ते पण अं, फळाला ग्लेजिंग शायनिंग ह्याच्यासाठी आणि साईजसाठी दिला, तर त्याचं आपल्याला जाणवलं का काय?
दिला. हो, त्याचा चांगला परिणाम झाला.
आणि एस एस एम पण आपण त्याच्यात वापरलो होतो.
हम्म.
आता न- आता नवीन लॉन्च झाले या एस एस एम,
हा, दिलं की
दाणेदार एस एस एम, हा ते पण आपण वापरलं.
ते पण वापरलं. काय हो तुम्हाला त्याचा काय रिझल्ट वाटतो?
ते आम्ही मिक्स करून वापरलं होतं त्यातच.
का कशामुळे?
त्या खत हा सगळं
हा, सगळं मिक्स करून सगळं वापरलं.
बरं बरं बरं, काय रिझल्ट वाटला त्याचा एस एस एम?
दिलत हा.
रिझल्ट आता हाच की मग कलर दिसतोय, साईज दिसते आणि झाडाला मग आता एवढी फळं, मग झाडाला काय मग पानात काय परिणाम झाला नाही.
बरं, साईज दिसते, साईजला फरक पडला, कलरला फरक. हां
झाडाला एखादा अटॅक येऊ शकतो किंवा झाड वाळून जाऊ शकतं,
हां हां म्हणजे ताकद वाढली झा
हो.
ताकद वाढली त्याची.
झाडाची.
हम्म.
हं.
अजून पण खोडाला चमक आणि अं, आहे, एवढा
चमक.
हा, खोडाला चमक आणि पूर्ण जा झाडासनी काळोखी आहे अशी.
झाडा लोड माल आहे तरी सुद्धा चमक आहे.
काळोखी आहे.
हम्म, काळोखी.
म्हणजे स्टोरेज.
शेंडा दिसतोय तेवढाच हे आहे,
बरोबर.
हा.
बाकी झाडाला काळोखी
आणि तुम्ही गवत कुठलंच कट केलं ना, त्याचं कारण काय?
नाही. पहिल्यांदा आम्हाला वाटत होतं कसं तरी <laughs> सवय होती ना आम्हाला की बाबा आता
हां हां का
गवत काढायचं,
ही मटेरियल टाकलेलं हेच सगळं संपून टाकणार, मग आपल्या झाडाला काय मिळणार.
झाडाला काय वाटलं?
पण ह्यांनी सांगितलं काय सुद्धा करायचं नाही,
बर,
गवत काढायचंच नाही म्हणून सांगितलं.
ट्रॅक्टर फिरवायचं नाही, भांगलायचं नाही, काय सुद्धा गवतच काढायचं नाही.
काढायचं नाही.
हो, मग नवीन आम्हाला जरा
त्यासनी जरा ते पहिल्यांदा नवीन वेगळं वाटलं, गवत
बर
वाटलं ना असं कसं करायचं मग.
काढायचं नाही म्हणजे कसं करायचं, परत फिरायला येणार नाही काय नाही,
हा,
बरं, मग काय त्याचा फायदा काय झाला?
नाही फायदा झाला. फायदा म्हणजे काय, हे हल्लच नाही. आणि हे जी पांढरी मुळी आहे का नाही, हे आता आपण हे उपटलं का त्यात ती मुळी येते,
हल्लच नाही. हम्म, हम्म. हं, डिस्टर्ब होते.
मुळे डिस्टर्ब होते
बरोबर.
तुटून येते किंवा तिथं चेंज होतो त्या ह्याच्यात.
तुटून.
चेंज होते.
हा.
हा असं.
म्हणजे ह्याच्यामुळे तुम्हाला झाडांना पाण्याची कमतरता कमी जाणवली, परत तुमचं पीक ग्रोथ चांगली घेते, मुळीची हालचाल झाली नाही, त्यामुळे कुठलाही अटॅक रोगाचा होत नाही.
हा, चांगली घे, दुसरा आला नाही. हो हो.
ही विशेष त्याच्यापासून तुम्हाला मिळाली.
आणि उन्हाळ्यात धरलेली बाग आहे, आहे ना उन्हाळ्यात.
हं वीस मार्चला दर
उन्हाळा तसं ह्या भागात सर्वात जास्त टेम्परेचर असतं,
हा सर,
सगळ्यात जास्त. आणि काय झाकलेलं नाही आम्ही, काय नाही अजिबात नाही नाही काय
कसलीच झाकलं नाही, काय नाही.
झाकलेलं नाही काय
सुद्धा नाही. आता आमच्या गावात
मला वाटतं की तुमचा
हं.
दोन बागा आहेत, माझी एक आहे आणि आमच्या पाहुण्याची एक आहे.
बर बर बर.
मग ती आमच्या पाहुण्यांना मी सांगितलं होतं, ह्यांचा पत्ता वगैरे दिला होता,
हा
हां हां
तुम्ही तिथं जावा, मी अशी अशी खतं आणलीत, तुम्हाला कसं परवडेल जेवढं त्या पद्धतीनं पैशाच्या
हां
वापर
हिशोब वापरा.
हां
तर त्यांनी काय वापरलं नाही.
बर.
मग आता आज रोजी एकदम लहान एवढं फळ आहे आणि सगळं टिपकं आहे तिथे.
म्हणजे तुम ह्या साईजची
मी फेल गेली बाग.
हा हा ह्या ह्या साईडची फळं आहे ती अशी लहान लहान टिपकं आहे टिपकं आहे म्हणजे खरडा
टिप असेल. बर. आणि त्याला टिपक्या नाही, म्हणजे त्यांचा
त्यांचा खर्च किती झाला?
आल्यासारखा.
त्यांचा खर्च मग त्यांनी शेणखत आणि बेसळ डोस रासायनिक वगैरे
हम्म हम्म.
रासायनिक वगैरे
भरलं ते पहिल्यांदा ना.
म्हणजे
आणि फवारण्या त्यांच्या भरपूर झाल्या असतील.
नाही, फवारण्या झाल्या असतील.
म्हणजे इथं तुम्ही जास्त सक्सेस झाला त्यांच्यापेक्षा.
हो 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 त्यांनी वापरलं असतं तर आज रोजी
मग त्यांनी जर वापर असता त्यांची बाग आज
चिर असते
त्यांची बाग अशी दिसली असती. आणि सगळ्यात आप- आपल्यापेक्षा त्यांची जमीन वगैरे चांगली आहे,
चांगले आहे. तुमचं
चांगली, रान
चांगल्या बागा, रान
रा ह्या
चांगलं आहे.
चांगलं,
रानात तुमच्यात येतं ह्या ताकदीचं, तर त्यांच्या रानात चांगलं आलं असतं अजून.
हा चांगलं आलं असतं.
रान
ह्याच्या आधीच ना आत्ताच्या काय, आधी केमिकलवर होती, आता वैदिकवर आहे.
हो
जुनी बाग तुमची पहिली केमिकलवर होती आणि ह्याच्यात तुमच्या रानाच्या आपल्या पोत प्रमाणे तुम्हाला कसं वाटतंय?
हम्म.
छान वाटते.
चांगली आहे.
चांगली.
चांगले. हा.
नाही तेच की काय, ह्याच्या आधी केमिकलवर होती तुमची, आता
नाही नाही, शंभर टक्के लोकांनी त्याचा पहिल्यांदा वापर करावा आणि मग ती वापरायचं का नाही ठरवावं तुम्ही.
बर बरोबर
समजा आता ह्या ती लाईनी आहेत, किती पाच सहा लाईनी आहेत, तर तुम्ही एकाच लाईनीला वापरा.
बर वापरा.
तुम्ही
हा, राम सर
बरोबर.
सुरुवातीला
सुद्धा सांगतात की तुम्ही पहिल्यांदा
हम्म.
तुम्ही एक लाईनला तुम्हाला शक्य नसलं तर अर्ध्या लाईनला वापरा, दहा झाडालाच वापरा
थोड्याशा प्रमाणात वापरून बघा, दहा झाडाला वापरा.
बरोबर
आणि बाकीचं तुम्ही दुसरं वापरा.
हा
बरोबर.
सहा महिन्यात त्या वर्षी तुम्हाला कुठलं चेंजेस आहेत किंवा फरक कुठला आहे, फरक तुम्हाला अतिशय विश्वास कसा निर्माण
हा, काय फरक पडतोय? नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे.
असं आहे ना
म्हणजे आज परिस्थितीत आहे, तुम्ही तुमचा रिझल्ट दाखवा.
रिझल्ट. हा, आणि बाजारात खतं भरपूर निघाली.
आणि
भरपूर आहे.
भरपूर निघाली.
बरोबर आहे.
तुमच्या समाधान म्हणजे आम्ही आता आटपाडीला सकाळी जाऊन आलो, मी सांगितलं
बरं.
हा हा
हा बरोबर.
म्हणजे आपल्याला माहित असावं दर
हा
बरोबर आहे.
कसा चाललाय, आपल्या फळाची साईज काय,
हा बरोबर आहे.
काय हा बरं.
आपल्या फळाचा कलर काय, तिथं कसं विकलं जातंय काय.
हा
तर एक सुद्धा बागात अशा कलरचं फळ नव्हतं तिथं मार्केटमध्ये.
मग मार्केटमध्ये
हा, साईजची
मार्केटमध्ये हा आपलं
म्हणजे आप आपल्या
होती.
घेऊन गेलता.
ज्या क्वालिटी तुम्ही फळ घेऊन गेला, कलरच नाही.
हो, नाही नाही कलरच नव्हतं. नाही, आता आम्हाला पाठ झालंय दररोज, ते बघितलं बघितलं आम्हाला कळतंय लगेच.
बर. मला सांगा किती किलो झाडा किती असेल माल याच्यावर, किती किलो असेल अंदाज?
बर बर
साधारण सतरा अठरा किलो एका झाडाला, सतरा अठरा लहान एका झाडाला वीस किलो साईज झाली.
सतरा अठरा किलो न झाड उतरा.
आता हे पाठीमागचं झाड आहे, ह्याला साईज झाली वीस किलो माल ह्याला भरणार.
वीस किलो भरणार.
हो,
मग मला सांगा, जर आज आहे का कुठलं की दोन वर्षाच्या शिवाय
नाही नाही नाही, अजिबात नाही.
म्हणजे सेटिंग तर असं झालं, बंचेस मध्ये सेटिंग झाली बघा.
हो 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 हो
आता तिथं जर बघितलं तर एकदम गुच्छ आहे, पण साईज पण तशी आहे.
एकदम साईज बी तशी नाही नाही, एक साईज झाली सगळी.
ही अशी कमी जास्त ती साईज नाही.
आणि जरा सेटिंग मागं पुढं झालं होतं तरी पण ते आले परत.
हा बघा.
म्हणजे आमच्या वडिलांचं कसं आहे, किती जरी खर्च झाला तरी माल त्या पद्धतीचा आला पाहिजे.
हा हा
हा, समाधान वाटलं पाहिजे.
दर भेटू नाही तर नाही भेटू, समाधान भेटलं पाहिजे आपली, म्हणजे माल चांगला
हा
सर माझ्याकडे ज्यावेळेस पहिल्यांदा आलतं का नाही, त्यांनी सरांनी सांगितलं होतं मला बाग सक्सेस करून द्यायची.
आहे असं भेटला पाहिजे.
हो.
खर्चाचं मला सांगायचं नाही, पैसे किती जाऊ द्या, मला फक्त बाग सक्सेस करूनच द्यायची.
नाही. किती?
तुम्ही आता बागेत आले, तुम्हाला कसं काय वाटलं?
डाळिंबीच्या बाबतीत नाही, बाकी कोणत्या पण असू द्या, पण आपलं व्यवस्थित झालं पाहिजे ना.
हा बरं,
पैसे जा गेले तरी चालतील, पण माल चांगला आले पाहिजे.
मग समाधान. नाही नाही आता तुम्ही आता तुम्ही म्हणता तेव्हा जा आ- होता तेव्हा बारकी झाडं होती, आता तुम्ही डायरेक्ट आला तेव्हा सेटिंग झालेली फळ,
हम्म.
हो,
काय वाटलं बघून तुम्हाला तसं आल्यानंतर?
नाही म्हणजे खूप फरक झाला.
भरपूर चेंजेस.
एक महिना दीड महिन्यात खूप फरक झाला. असं पहिल्यांदा वाटायचं की नाही आपली ब- बाग व्यवस्थित सेट नाही झाली,
बर
हा हा.
पण परत एक महिना दीड महिन्यानंतर आल्यानंतर खूप फरक जाणवला.
बरोबर, चालेल झाला
नाही, गवताचा चांगला परिणाम झाला. म्हणजे ते मल्चिंग केल्यासारखंच झालं हो.
मल्चिंग. हा
हा,
मल्चिंगच.
थोडक्यात मल्चिंगच आहे.
हा, ही पहिल्यांदा मला म्हणले तुम्ही मल्चिंग करा बाग.
मग त्यासाठी तर आप-
हा
हा म्हणलं पहिली ह्याच वर्षी आहे, बघूया आपण पुढं कसं काय.
हा
नाही, उन्हाळ्यात होतं ना, टेम्परेचर होतं
हा,
हा
त्यावेळेस मी आलतो त्यावेळेस.
टेम्परेचर.
आता गवतामुळे एकदम मल्चिंग लेवल झाली सर.
त्या झाडाला काय म्हणायचं आता, झाडाला एक तर उष्णता, उन्हाळा प्रचंड,
हो,
प्रचंड
आणि त्यानंतर साडेतीन महिना पाऊस,
भरपूर.
पाऊस,
कंटिन्यू पाऊस,
कंटिन्यू
कंटिन्यू पाऊस.
आणि त्यात कसं औषध मारायचं काय कसं काय, पण तरी पण औषध मारल्यानंतर
खर्चाच्या ब- म्हणजे अं, फवारणीच्या, आता तुम्ही ह्याच्या आधी पण तुमची बाग होती आणि आत्ताच्या बागेत फवारण्यात ह्यात किती फरक जाणवला?
हो हो नाही, वातावरण जर चांगलं असेल का नाही साहेब, तर फवारणी तुम्हाला पंधरा दिवसाला घेतली तरी चालते.
हम्म हम्म. बर
चालते. हा,
पण वातावरणच यावर्षी असं होतं, दररोजच पाऊस, दररोजच पाऊस, मग साधारण आठ दहा दिवसांना आम्ही फवारणी करत होतो.
हम्म. दररोज पाऊस, तरी पण तुम्हाला काय करत होता?
हम्म.
पाऊस पडल्यानंतर न बागेला काय रोग जास्त अटॅक करतो, तुमच्या बागेला काय झालं?
नाही नाही तसं नाही, मग रोगांना बागेला अटॅकच केला नाही.
नाही नाही माझं म्हणणं काय आहे,
बळीच पडले ना.
हा म्हणजे हा
ज्या माझं म्हण माझं म्हणणं काय आहे, ज्यावेळेस पाऊस जास्त होता तीन महिने, बाकीच्या बागांना काय होतं, तीन महिने पाऊस पडल्यानंतर न रोग जास्त अटॅक करतो, तुमच्या बागेला काय झालं मग पाऊस पडल्यानंतर काय बागेला पण?
हो लगेच लगेच अटॅक नाही केलं, तसं नाही केलं. पाऊस पडल्यानंतर उलट फुलायची झाडं.
हा, फ्रेश झाली बाग,
बरोबर, हेच एस सी टी वैदिकचं वैशिष्ट्य आहे की पाऊस
हा झाड
फ्रेश झाली
पडल्यानंतर.
म्हणजे त्याला काळोख यायची, अशी फुलायची झाडं उलटी.
फुलायची. हा,
पण आपणच औषध मारायचं का, काय येऊ नये, रोग
काही
बरोबर.
पडू नये,
<laughs> मानसिक
नाही नाही तुम्हाला सांगतो
कुजवा लागू नये.
समाधानासाठी.
विशेष वैशिक एस सी टी वैदिक हेच वैशिष्ट्य आहे, किती जरी पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर बाग उसळते. हेच विचारायचं होतं.
हा, हो सर.
उसळते हा.